अल्पकाळात दबंग अधिकारी म्हणून आपली ओळख निर्माण करून वैजापूर व गंगापूर तालुक्यातील विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणारे उपविभागीय अधिकारी dr.arunjarhad यांची जालना येथे बदली करण्यात आली. ही बातमी पसरताच तालुक्यातील नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. अशातच उपविभागीय अधिकारी यांची बदली थांबावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. dr.arunjarhad यांनी गंगापूर चौफुलीवरील अतिक्रमण, वैजापूर शहर व महालगाव येथील अतिक्रमण यासह गंगापूर शहरातील अतिक्रमण काढून नागरिकांमध्ये कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता आपण काम करणार असा प्रथम संदेश दिला. यानंतर जऱ्हाड यांनी आपल्याकडे येणाऱ्या सर्व नागरिकांच्या तक्रारी बाबत अनेक निर्णय दिले. शेतकऱ्यांची प्रलंबित प्रकरणेही त्यांनी मार्गी काढली, ज्यामुळे अल्पकाळातच केलेल्या प्रचंड कामामुळे त्यांची लोकप्रियता नागरिकांमध्ये प्रचंड वाढली. अशातच त्यांच्या बदलीच्या बातमीने नागरिकांमध्ये आता रोष निर्माण झाला आहे. तर जऱ्हाड यांची बदली थांबवण्यासाठी लोकप्रतिनिधींनीही प्रयत्न करावे असे आवाहन आता नागरिकांकडून करण्यात येत आहे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर आदमने, भारतीय जनता पार्टी वैजापूर तालुका संघटन सरचिटणीस. काल उपविभागीय अधिकारी dr.arunjarhad यांच्या बदलीची वार्ता समजली. अतिशय वाईट गोष्ट आहे आणि वैजापूरचं राजकारण हे एक वेगळ्या दिशेला चाललेलं आहे. विकास हा विषय वैजापूर तालुक्यासाठी करणारे अधिकारी जे आहे ते वैजापूर तालुक्याला चालत नाही. विकास विकास नावाने बोंबा मारणारे विकास करणाऱ्या अधिकाऱ्यांना मात्र टिकू देत नाही. 2-4 दिवसापूर्वी एक नातलगांची बातमी छापून या लोकांनी वैजापूर तालुक्यामध्ये आम्ही परत अरुण जऱ्हाडच्या विरोधात काहीतरी करणार आहोत या पद्धतीचं षडयंत्र या लोकांनी केलेलं होतं. त्याच वेळेस ही गोष्ट समजली होती, परंतु हे जे कोण करणारे आहे सर्वांना माहीत आहे. यांच्याशी वारंवार सलोख्याच्या चर्चा पण झाल्या, त्यांचा आपसात बसून काही मतभेद असतील त्या विषयावर चर्चा झाली, परंतु पूर्व वयमनस्यातून ह्या लोकांनी ह्या पद्धतीचा घाट घालण्याचा प्रयत्न केला आहे. मी एक सामान्य नागरिक म्हणून 15 तारखेला अभिनव आंदोलन 15 ऑगस्टच्या दिवशी करणार आहे आणि त्याच्या अगोदर एक जन आंदोलनाचा लढा वैजापूर तालुक्यामध्ये उभारण्यासाठी मला वारंवार फोन येत आहे. मी 2 दिवसापासून जरा बाहेर असल्यामुळं फक्त फोनवरच संपर्क झालेला आहे. आणि हा जो रोष आहे हा रोष पूर्णतः जे राजकीय लोक हे सगळं काही जे करत आहे त्यांच्यावर लोकांचा रोष वाढतोय. त्यांनी त्यांचं राजकीय भविष्य वगैरे सगळं समजून घेता ह्या अशा गोष्टी करायला नकोय.
कारण ते तालुक्यातील मोठे लोक आहे, मोठे नेते आहे, त्यांना विधानसभा वगैरे लढायची आहे. तत्पूर्वी ह्या अशा गोष्टी जर ते करणार असेल इतक्या छोट्या छोट्या गोष्टीवर, तर हे त्यांच्या दृष्टीनं चांगलं होणार नाही. कारण सामान्य नागरिक, सामान्य जनता जर त्यांच्या कामावर खुश आहे तर तुमच्या काय अडचणी वैयक्तिक का असं म्हणजे एखाद्या अधिकाऱ्याविरोधात हेतू पुरस्कार खुनशीपणाने आपण वागत आहात. ज्या दिवशी पालकमंत्री बदलले त्या दिवशीच गणित स्पष्ट झाले होते. कारण पहिले जे पालकमंत्री होते त्यांच्याशी बसून सगळे विषय आम्ही सांगितलेले होते का अशा अशा पद्धतीचा हा विषय झालेला होता. परंतु आता सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात आलेल्या आहे असं त्यांना वाटतं. राजकारण 2 दिवसाचं आहे, पण या ठिकाणचे संबंध आपल्याला कायम ठेवायचे आहे, जनतेमध्ये आपल्याला जायचं आहे, जनतेच्या रोषाला सामोरं जाऊ नये एवढीच कळकळीची विनंती आहे. आणि समजदारपणे आपण ह्यापुढेही तालुक्यातील जनता आणि पुढारी यांनी अधिकाऱ्यावर या पद्धतीचा रोष न दाखवता चुकत असेल तर नक्की कान धरला पाहिजे. जो कोणी अधिकारी असेल ना, जर चुकत असेल तर आपण त्याच्या विरोधात बोललं पाहिजे, आंदोलन केले पाहिजे. पण अधिकारी चांगलं काम करत असेल तर हेतू पुरस्कार अशा अधिकाऱ्यांना त्रास देण्यात काहीच अर्थ नाही. ज्या ठिकाणी पेंडेन्स्या वाढलेल्या आहे, गेल्या मागील आपण बघितलं की इतक्या पेंडेन्स्या वाढलेल्या होत्या, तर अरुण जऱ्हाड ज्यावेळेस इथं आले त्यांनी सगळ्यात पहिलं पेंडेन्स्या कमी केल्या आहे, न्यायालयीन प्रकरण निकाली काढले, शासनाचा महसूल वाढवला. ठीक आहे, आता यांच्या बोलण्यातून यांचं काही वेगळं पूर्ववैमनस्यातून काही असेल तर तो भाग वेगळा आहे, परंतु अतिक्रमणाचा इतका चांगला मुद्दा जो चौफुलीवर वर्षाचं जर गणित काढलं तर 10 ते 12 अपघात व्हायचे आणि त्या अपघातामध्ये लोकांना प्राण गमावं लागायचे. आता ते अतिक्रमण काढल्यामुळं अपघाताचं प्रमाण गंगापूर चौफुलीवरचं कमी झालं आहे. अशा पद्धतीच्या अनेक समस्या त्यांनी केल्या आहे, शहराचे अतिक्रमण काढण्यासंदर्भात झालं आहे. तर या अशा गोष्टी सगळ्या त्यांनी केलेल्या असून अशा अधिकाऱ्याच्या विरोधात म्हणजे सपोर्ट करायला पाहिजे, अशांच्या विरोधात जाऊन काही उपयोग होणार नाही. आणि सर्वसामान्य जनता अशा अधिकाऱ्याला डोक्यावर घेतीच आहे, जनता पहिल्यापासून सगळ्यांचं राजकारण बघते. तर या पद्धतीचं त्यांनी वागू नये एवढीच माझी विनंती आहे त्यांना. बाकी ते समजदार आहे, त्यांना माहिती आहे मला काय म्हणायचं आहे आणि माझा रोष कोणाकडे आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी रामचंद्र पिल्दे. आज वैजापूरचे उपविभागीय अधिकारी साहेब श्री अरुणजी जऱ्हाड साहेब यांची आज अचानक पद्धतीने बदली झाल्याची बातमी समजली, जी खूप शोकनीय वाटली. ज्या ठिकाणी वैजापूर तालुक्यामध्ये विविध प्रश्नांना त्यांनी चांगल्या प्रकारची उकल दिलेली होती आणि वैजापूरमध्ये विविध प्रश्नांवरती म्हणजे ज्या पद्धतीने आम्ही पाण्याचे आंदोलन असतील, विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम असतील आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, काही जमिनींचे काही प्रश्न असतील, जे प्रश्न मार्गी लावण्याकरता आम्ही वारंवार त्यांच्याकडे जात असताना त्यांनी हे चांगल्या प्रकारचे ते प्रश्न हाताळले होते. वैजापूर शहराचे एक अनेक प्रश्न होते जे त्यांनी चांगल्या प्रकारचे हाताळलेले होते. या ठिकाणी वैजापूरमध्ये अशा चांगल्या अधिकाऱ्याची बदली होत असताना अचानक पद्धतीने शासनाने जो काही निर्णय घेतला आहे तो माझ्या दृष्टीने तो योग्य वाटत नाही. आणि सामाजिक जे आमच्यासारखे अनेक लोक आहेत ज्या ठिकाणी ते काम करतायत त्यांना खूप चांगल्या प्रकारचं त्यांचं मार्गदर्शन असायचं. त्यामुळे या सर्व सामाजिक लोकांनी एकदा परत एकत्रित येऊन या ठिकाणी साहेबांची बदली कशा पद्धतीने आपल्याला थांबवता येऊ शकते किंवा यावरती काहीतरी विचारमंथन शासनाने करावं या दृष्टीने एक पाऊल आपल्याला टाकणं गरजेचं आहे असं मला वाटतं. वारंवार चांगले अधिकारी आले की त्यांची बदली होऊन जाते ही योग्य गोष्ट नाही आहे. वैजापूरच्या तालुका आणि विकासासाठी या अशा चांगल्या अधिकाऱ्यांची खूप गरज आहे. त्यांनी याबाबतीचा आम्हाला थोडाफार जरी या ठिकाणी सांगितलं असतं किंवा प्रशासनाने अशी कल्पना दिली असती तर आम्ही या ठिकाणी एखादं आंदोलन पण या ठिकाणी उभं केलं असतं. असंच या ठिकाणी वारंवार अशा काही चांगल्या अधिकाऱ्यांची बदली होते ती शोकनीयच आहे. याकरता सामाजिक क्षेत्रातल्या अनेक लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे. असं वारंवार होता कामा नये. एखादा अधिकारी आला तर पूर्ण काळ तो चांगल्या प्रकारचा असला की चांगल्या प्रकारचं प्रशासनाला काम करतात, प्रत्येक ठिकाणी चांगल्या प्रकारची मग ती चांगली सुस्थिती राहते. एक अधिकारी गेला की दुसरा जातो, दुसऱ्याच्या नंतर तिसरा जातो, असे अनेक अधिकारी गेले की कामांमध्ये पण फार मोठ्या प्रमाणात खीळ निर्माण होते. सामाजिक प्रश्न, सामाजिक लोकांचे जे काही विषय असतील ते अधिकाऱ्यांनी समजून घेतलेले असतात आणि ते नंतर नवीन आला अधिकारी की परत बे एक बे बे दोन्ही चार असं होतं आणि अनेक शेतकऱ्यांना किंवा यांना अडचणी निर्माण होतात प्रश्न समजून घ्यायला आणि ते त्याचे परत उकल होण्याकरता. तर कृपया ह्या ठिकाणी शासनाने योग्य ती दखल घ्यावी आणि या साहेबांची जी काही बदली या ठिकाणी वैजापूरवरनं होत आहे याकरता योग्य ते पाऊल उचलावं याकरता मी आपली सर्वांना विनंती असेल. धन्यवाद.
नमस्कार सर्व शेतकरी भावांनो, आज मला माहिती मिळाली की तालुक्याचे उपविभागीय अधिकारी श्री अरुण जऱ्हाड साहेब यांची बदली झाली असे कळवण्यात आले. आणि तसेच म्हणजे काही अडचणी त्या अधिकाऱ्यांना तालुक्यामध्ये येऊ लागल्या आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या वतीने व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने अरुण जऱ्हाड साहेब यांची तत्काळ बदली थांबवण्यात यावी, ही अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्ता रोको आंदोलन करणार. आणि तसेच जनसामान्य शेतकऱ्यांसाठी तत्पर असणारे हे उपविभागीय अधिकारी अरुण जऱ्हाड साहेब आहे. तसेच सर्व जनसामान्याचे प्रश्न हे मार्गी लावत असतात, कारण की थोड्याफार काही अडचणी त्यांना येत आहेत. तसेच सर्व प्रशासनाला विनंती आहे की तत्काळ चांगल्या अधिकाऱ्याची बदली करू नये, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्ता रोको करेल. तुम्हाला बदली करायचीच आहे तर तालुक्यामध्ये अनेक अधिकारी आहेत का ते त्यांचं कर्तव्य बजवत नाही, त्यांची बदली करा. आणि हे जे कर्तव्य करत आहे यांची अरुण जऱ्हाड साहेब यांची बदली तत्काळ रद्द करण्यात यावी, नाही तर अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्ता रोको करणार.